आमच्या बाजूला एक मुलगा राहतो, त्याला ना सगळं बारीक आहे एकदम असा तब्येतीने, सगळे ओरडतात, अरे काय आहे, तुझी तब्येत का सुधरना, तब्येत का सुधरना, म्हणून त्याला ना सगळे बोलतात ना असे, म्हणून राग राग ना तो हॉटेलमध्ये काल गेला, रविवार होता ना, हॉटेलमध्ये गेला आणि हॉटेलवाल्याला बोलतो की माझी तब्येत सुधरना, तब्येत सुधारायसाठी काहीतरी द्या खायला. तर त्या हॉटेलवाल्याने ना मग म्हणला की चरबी द्या, बकऱ्याची चरबीचं भाजी द्या. मग बकऱ्याच्या चरबीची भाजी घेतली त्याने आणि काल खाल्ली. आज त्याला ताप आलाय, <laughs> डॉक्टरना ऍडमिट व्हायला सांगितले. चरबीला पचनच झाली नाही चरबी त्याची बराबर, आणि ऍसिडिटी झाली, ताप आलाय, उलट्यासारखं होतंय, जुलाब होत्यात आहे. आता ती सलाईन लावले, तब्येत सुधारणा. बघा मग, तुमच्याकडे आहेत का अशी लोक काय?